महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
तुम्ही दलित आहात, कनिष्ठ वर्गातले आहात, तुम्हाला आमच्यासमोर घोड्यावर बसण्याचा अधिकार नाही, असं वाक्य तुमच्या किंवा तुमच्या परिचितांच्या लग्नात तुम्ही कधी ऐकलंय का? म्हणजे तुम्ही आमच्या दृष्टीने खालच्या जातीतले आहात असं म्हणत तुम्हाला कधी तुमच्याच लग्नात घोड्यावर बसण्यापासून रोखलंय का? कदाचित आपल्यापैकी कित्येकांना ही गोष्ट पटणार नाही. असं कधी होतं का? काहीतरीच काय, आता कोण मांडतं जातपात? स्वातंत्र्य मिळून 7 दशकं उलटली आहेत, आता कुठं कोण मांडतं असल्या गोष्टी, असं सुद्धा काही जण म्हणतील. पण हे घडतं आणि हे घडलंय. दलित समाजातल्या एका तरुणाला त्याच्या जातीवर हिनवून घोड्यावर बसण्यापासून रोखू नयेत म्हणून एक नव्हे तर चक्क 145 पोलिसांची फौज तैनात करण्यात आली होती. कुठली आहे ही घटना? त्या तरुणाला घोड्यावर बसू दिलं का? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे महाराष्ट्र दिनमान. ही घटना गुजरातमधल्या बनासकांठा जिल्ह्यातील पालनपूर तहसीलमधील गडलवाडा गावातली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार या गावात 6 फेब्रुवारी रोजी 145 पोलीस एका लग्नाला उपस्थित होते. ज्यांच्या लग्नासाठी एवढा बंदोबस्त होता त्यांचं नाव आहे मुकेश परेचा. परेचा यांनी 22 जानेवारी रोजीच पोलीस अधीक्षकांना म्हणजेच एसपींना पत्र लिहून त्यांच्या लग्नात काही अनुचित प्रकार घडण्याची भीती व्यक्त केली होती आणि म्हणूनच त्यांनी पोलीस संरक्षणाची सुद्धा मागणी केली होती. परेचा यांनी एसपींना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय की आमच्या गावात अनुसूचित जातीच्या म्हणजे SC कॅटेगरीतल्या लोकांनी कधीही ghudchadi म्हणजेच घोड्यावर बसण्याचा जो विधी आहे तो केलेला नाही. ghudchadi करणारा मी पहिलाच व्यक्ती असेल. कोणताही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता लक्षात घेता आम्हाला पोलीस संरक्षण द्या. परेचा यांच्या सांगण्यानुसार याआधी कुणीही लग्नात घोड्यावर बसलेलं नव्हतं, म्हणजेच SC कॅटेगरीमध्ये कुणीही याआधी त्या गावामध्ये लग्नात घोड्यावर बसलेलं नव्हतं, म्हणजेच घोड्यावर बसण्याचा अधिकार त्या जातीला नाही असा याचा सरळ सरळ अर्थ आहे. परेचा यांच्या मागणीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनानं सुद्धा गावात कडक पोलीस बंदोबस्त ठेवला आणि मग घोड्यावरून मुकेश परेचा यांची वरात काढण्यात आली. याबाबत इंडियन एक्सप्रेसने प्रसिद्ध केलेल्या एका वृत्तानुसार स्थानिक गड पोलीस स्टेशनचे SHO M Vasava म्हणाले, आम्ही लग्नाच्या व्यवस्थेसाठी 145 कर्मचारी तैनात केले होते, ज्यात एक पोलीस निरीक्षक आणि 3 उपनिरीक्षक होते. त्यामुळे लग्नाची वरात शांततेत पार पडली. पण तरीही एका व्यक्तीने गाडीवर दगडफेक करण्याचा अमानुष प्रकार केलाच. मुकेश परेचा यांनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांच्या सुरक्षेत ही वरात काढण्यात आली.
पण घोड्यावर मी बसलो होतो म्हणून काही झालं नाही. पण जेव्हा मी घोड्यावरून उतरलो आणि माझ्या गाडीत बसलो तेव्हा आम्ही 500 मीटर प्रवास केला असेल इतक्यात कोणीतरी माझ्या गाडीवर दगड फेकला. पण SHO साहेब स्वतःच गाडी चालवत असल्यामुळं आम्हाला तिथून त्यांनी बाहेर काढलं. यावेळी वडगाम येथील आमदार जिग्नेश मेवाणी हे सुद्धा उपस्थित होते. हे विशेष. जर स्वतः त्या मतदारसंघाचे आमदार तिथं उपस्थित असतानाही अशी घटना होत असेल तर आजही गुजरात राज्यात जाती व्यवस्थेची विषारी मुळं किती खोलवर रुजली आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पण दलितांना घोड्यावर बसण्याची मनाई काय असा प्रश्न कुठल्याही सामान्य बुद्धीच्या व्यक्तीला पडू शकतो. त्याचं उत्तर एका शब्दात द्यायचं झालं तर इथे रुजलेली जाती व्यवस्था. ही काही पहिली घटना नाही, यापूर्वीही गुजरातमध्ये अशा असंख्य घटना घडलेल्या आहेत. अगदी गेल्याच वर्षी म्हणजे 2024 साली अशीच एक घटना घडली होती. यावेळी नवरदेव आपल्या गावातून नवरीच्या गावात घोड्यावरून जात असताना हल्लेखोरांनी नवरदेवाला जातीवाचक शिवीगाळ करत केवळ आमच्या समुदायातील लोकच घोड्यावर स्वार होऊ शकतात असं म्हणत नवरदेवाला मारलं होतं. या घटनेनंतर वधूचे कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी नवरदेवाला घोड्याऐवजी मोटारीतून लग्नस्थळी नेलं होतं आणि इथेच ते लग्न पार सुद्धा पडलं होतं. परंतु त्या लग्नात झालेल्या त्या नवरदेवाच्या अपमानाचं काय याचं उत्तर कोणाकडेच नाही. गावातील काही तरुणांनी या नवरदेवाच्या घोड्यावर बसण्याला आक्षेप घेतला होता आणि ही घटना गुजरातमधल्या कलाल गावात घडली होती. जातीय मानसिकतेचं विष दाखवणारी ही केवळ एकच घटना नाहीये. 2018 साली सुद्धा गांधीनगरमधल्या पारसा गावात एका लग्नावेळी असाच प्रकार घडला होता. या लग्नातले वर प्रशांत सोलंकी म्हणाले, माझ्या लग्नाची मिरवणूक निघत असताना गावातील काही लोक आले आणि त्यांनी मिरवणूक किंवा वरात न काढण्याची धमकी दिली. गावातील दलित समाजातले तरुण महेंद्र रावत यावेळी म्हणाले होते की ही काही पहिली घटना नाही. घोडी मालकाला धमकावणं, थेट नवरदेवालाच मारहाण करणं या गोष्टी पूर्वी गुजरातमध्ये वेगवेगळ्या घटनांमधून समोर आलेल्या आहेत. अशीच एक घटना गांधीनगर जिल्ह्यातील माणसा तालुक्यातील चाणस्मा गावात घडली होती. या घटनेनंतर FIR सुद्धा दाखल झाला होता. या घटनेत एक आरोपी लग्नाची वरात सुरू असतानाच अचानक वरातीत मोटरसायकलवरून आला आणि त्यानं थेट वादावादी करायला सुरुवात केली. FIR नुसार आरोपी शिवीगाळ करताना म्हणाला होता, तुम्ही तुमच्या मर्यादेत राहा, तुम्हाला घोड्यावर बसता येणार नाही, तुम्हाला गावची परंपरा माहिती आहे का? आमच्या परवानगीशिवाय तुम्ही घोड्यावर बसू शकत नाही, कारण इथं फक्त ठाकूरच घोड्यावर बसू शकतात. इतर जण त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याने डीजे वाल्याला सुद्धा धमकावून पळवून लावलं. हा अपमान कित्येक काळ ही माणसं विनाकारण सहन करतात. विशेष म्हणजे यातल्या सगळ्या घटना गुजरात राज्यात घडलेल्या आहेत. त्याच गुजरातमध्ये ज्या राज्याच्या सर्वांगीण विकासाचे मॉडेल दाखवून भाजप सत्तेत आली होती. जगात सर्वात वाईट काय असेल तर ती माणसाची अप्रतिष्ठा आणि एखाद्याला त्याच्या जातीवरून हिनवणं ही असते.
एखाद्याला जातीवरून हिणवून अपमान करणारा कुणीही असेल, पण तो माणूस नक्कीच नसतो. हिंदीतले ज्येष्ठ कवी सर्वेश्वर दयाल सक्सेना यांची एक कविता आहे. त्यात ते माणसाची प्रतिष्ठा किती महत्वाची असते ते सांगतात. या विषयाचा शेवट मी या कवितेतल्या काही ओळींनीच करतो. कविता अशी आहे: इस दुनिया में आदमी की जान से बड़ा कुछ भी नहीं, न ईश्वर, न ज्ञान, न चुनाव. कागज पर लिखी कोई भी इबारत फाड़ी जा सकती है और जमीन की सात परतों भीतर गाड़ी जा सकती है. जो विवेक खड़ा हो लाशों को टेक वो अंधा है, जो शासन चल रहा हो बंदूक की नलियों से हथियारों का धंधा है. यदि तुम ये नहीं मानते तो मुझे अब एक क्षण भी तुम्हें नहीं सहना है. याद रखो, एक बच्चे की हत्या, एक औरत की मौत, एक आदमी का गोलियों से चितड़ा तन किसी शासन का ही नहीं बल्कि संपूर्ण राष्ट्र का है पतन, संपूर्ण राष्ट्र का है पतन. धन्यवाद.